नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी. आज समाजामध्ये ज्यांनी एकमेकांना सुखदुःखाची साथ द्यावी आणि एकमेकांच्या अडीअडचणीला खांद्याला खांदा लावून उभा राहावं, म्हणजे आपण म्हणतो की एका यशस्वी पुरुषापाठीमागं एक महिला असती, पण त्याच महिलेनं जेव्हा त्याच लग्न केलेल्या किंवा लव्ह मॅरेज असलेल्या काहीही जरी समजा नवरा म्हणून ज्या नवऱ्यासोबत तुम्ही सगळ्यांच्या समोर लग्न कुटुंबाच्या सहमतीनं करून घेता आणि मग हनीमूनला जाऊन, फिरायला जाऊन, वाढदिवसाच्या निमित्तानं कधीतरी त्यांच्या जीवावर उठता, मग वाटतं की आज लग्न झाल्यानंतर स्त्री एवढी हिंसक का व्हायला लागले? जवळजवळ अर्धा डझन उदाहरणं सांगता येतील ह्याच एक दोन महिन्यामधले, की जिथं बायकोनं नवऱ्याचा जीव घेतलेला आहे. नवरा मात्र बायकोसाठी कष्ट करतो आणि बायकोचं सगळं झालं गेलं विसरून जाऊन बायकोसोबत आपला संसाराचा गाढा पुढे वळायचा प्रयत्न करतो. परंतु बायको म्हणणारी त्या नवऱ्याला तर काही सांगतच नाही, परंतु ज्याची मुलगी असती त्या आईवडिलांनाही काही सांगत नाही. काही जण असं म्हणाले की हे पूर्वीचं लग्ना अगोदरचे लफडे होते, त्या लफड्यातून हे सावरले नाहीत. पण लफडं हे तुम्ही एकट्याने केलेलं होतं, ते प्रेम प्रकरण कदाचित आईवडिलांना माहिती असेल, त्याच्यातून आयुष्याचं काही भलं होणार नाही म्हणून त्यांनी जोडीदार बघून लग्न लावून दिलं असेल. पण लग्न लावून दिल्यास सुद्धा त्या जोडीदारासोबत आयुष्य घालवण्यापेक्षा लफड्यातला जोडीदाराला सोबत घेऊन त्याच जोडीदाराच्या जीवावर जर उठत असतील तर माझं आई वडिलांना सांगणं आहे की आता तो काळ गेला ज्या काळामध्ये लेकरांना वाटायचं की माझे आई वडील माझं सगळं चांगलं करतील, म्हणून आई वडिलाच्या विश्वासावर किंवा आई वडिलाच्या शब्दावर विश्वास ठेवून त्या शब्दानुसार जीवनाचे निर्णय घेत होते. आता तुम्ही त्यांच्या मनाविरोधात वागलात तेवढ्यापुरतं ते हो म्हणतात, परंतु त्यांना एक ऑप्शन, पर्याय सुद्धा दिसला की ते सगळं खेळखंडोबा करून टाकतात. एक काळ असंही इथं म्हटलं जात होतं की भारतामध्ये पुरुषसत्ताक समाज व्यवस्था आहे म्हणून इथली स्त्री अबला आहे आणि या अबलेला इथला पुरुष छळतो, मारतो, वेळ प्रसंगी तिचं जीवन जगणं सुद्धा अवघड करतो. परंतु आज कायद्याचे कलम तिच्या बाजूने असताना, कायदे त्यांच्या बाजूने असताना सुद्धा स्त्री अबला नाही सबला बनली किंवा सबलेच्याही पलीकडे जाऊन क्रूर कर्मा जेव्हा बनली आणि ज्याचं मंगळसूत्र घालावं, ज्याच्या नावानं कपाळाला कुंकू लावावं, त्याच्याच जीवावर उठावं, हा कुठला पत्नीचा धर्म म्हणायचा? कारण पत्नी म्हणून पतीबद्दल जर तुम्हाला काही असती आपुलकी तर तुम्ही कदाचित प्रियकराला हाताला धरून एवढा मोठा वर्ल्ड सिरीजमध्ये किंवा वेब सिरीजमध्ये किंवा क्राईम पटामध्ये किंवा एखाद्या चित्रपटामध्ये शोभेल अशा पद्धतीनं तुम्ही त्यांचा खून केला नसता. अक्षरशः खून म्हणजे तुमचं प्रेम जर खरंच असतं आणि तुम्हाला प्रेमाचा नात्याचा संदर्भ कळाला असता तर ते प्रेम आणि नातं त्याग करायला शिकवत असतं, सहन करायला शिकवत असतं, कुणाचा जीव घ्यायला शिकवत नसतं.
जीव घ्यायला शिकवतं ती विकृती असती, जीव घेती ती सूडबुद्धी असती. सूडबुद्धीनं आणि विकृतीनं महाभारत घडलंय. ज्या महाभारतामध्ये दुर्योधनाला कितीही सांगितलं गेलं परंतु त्याला शकुनीचा सल्ला शेवटी खरा वाटला, म्हणून की काय त्या शकुनीच्या सल्ल्यावर सुडाला पेटलेल्या दुर्योधनानं सगळे महाभारतामध्ये कुटुंबाच्या कुटुंब, राजेच्या राजे, सगळेच्या सगळे सैन्य एक मृत्युमुखी पाडलं. तसं आज दोन्हीच्या दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम जर होत असेल आणि माहेरच्या कुटुंबाला असं म्हणावं लागत असेल की आम्ही नवऱ्याच्या बाजूनं आहोत, आम्ही हिच्या बाजूनं नाहीत, मग मुलींनी या गोष्टीतून धडा घेतला पाहिजे. कारण ह्या सगळ्या मुली शहरातल्या होत्या, सगळ्या मुली शिकलेल्या होत्या आणि सगळ्या मुलीचे लग्नाच्या आधीचे लफडे होते आणि नंतर आईवडिलांनी चांगले जोडीदार बघून त्यांचं लग्न लावून दिलं होतं. कुणी हनीमूनला जातं, कुणी वाढदिवसाची पार्टी म्हणून करायला जातं. मग हनीमून आणि पार्टी ते सोडून देऊन तिथं खून करून जर समजा इथल्या पोलिसांना, इथल्या तपास यंत्रणेला, कुटुंबाला, समाजाला, जगाला, सगळ्याला जर धोका दिला जात असेल तर हा धोका तुम्ही स्वतः स्वतःला दिलेला असतो. कारण याच्यातून कळतं की तुम्हाला जग, जीवन, नवरा हे सगळं म्हणजे तुमच्यासाठी खेळणं झालेलं आहे. तुम्हाला प्रेमाचा, लग्नाचा, कुटुंबाचा, जीवनाचा कुणाचाही अर्थ कळालेला नाही. असा अर्थ न कळालेले असे जे लफडे करून नंतर संसार करायला निघालेत आणि संसार करत महिना 2 महिन्यात, 6 महिन्यात, वर्षात जर नवऱ्याच्या जीवावर उठत असतील तर आता मी म्हणतो की कायद्यानं नवऱ्याला संरक्षण दिलं गेलं पाहिजे. कारण बायका आता फक्त बदला किंवा खून नाही तर प्रियकराला हाताला धरून नवऱ्याचा काटा काढू लागलेले आहेत. हे कुठंतरी सत्र थांबलं पाहिजे. कारण यानं कुटुंब संस्था, समाज संस्था, कायदा सुव्यवस्था या सगळ्यांच्या पुढे एक प्रश्न निर्माण केलेला आहे. नंतर कायद्यानं प्रत्येकीला शिक्षा होणार आहे, त्या शिक्षेतून त्यांना सुटका नाही, परंतु जीवाशी गेले त्यांचा काय दोष होता? लफडे ह्यांनी केले, प्रियकर ह्यांचे, लफडे ह्यांचे, पण जीव त्यांचा गेला म्हणून आता लग्न करता नाही. पोरांनी विचार केला पाहिजे आणि आईवडिलांनी पोरींचं लग्न करताना लफडे आधी बघितले पाहिजेत, नाहीतर कुणाकुणाच्या तर जीवनाचा किंवा जीवाचा शेवट होऊ शकतोय. शेवटी एवढंच आहे, मृत्यू हा येणार आहे, परंतु तो कसा येणार आहे त्याच्यावरच बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. जगणं हे प्रत्येकाला दिलेला निसर्गाचा हक्क आहे, तो कुणीही कुणाचा हिरावून घेऊ नये. म्हणून इथली कायदा सुव्यवस्था त्या गोष्टीनं संरक्षण देण्यात, परंतु घटना घडून गेल्यावर पुन्हा तपास करून काय याही गोष्टीचे प्रश्नचिन्ह आहेत. शेवटी एवढंच सांगतो, नचिकेत आणि यम या दोघांचा संवाद होत असतो आणि त्या संवादामध्ये नचिकेत यमाला म्हणजे जो मृत्यूसाठी म्हणजे ज्याला ओळखलं जातं की तो मृत्यूची देवता आहे किंवा माणसाचा जीव घेणं ज्या यमाचं काम आहे, तो यम त्या यमाला नचिकेत विचारत असतो आणि त्यावेळेला यम मात्र त्याच्या प्रत्येक प्रश्नानं उद्विग्न होत असतो. कारण नचिकेतानं विचारलेले प्रश्न हे शाश्वत प्रश्न आहेत. जसे प्रश्न यक्षाला युधिष्ठिरानं विचारलेले होते म्हणून ते यक्षप्रश्न म्हणून प्रसिद्ध होते. तुमच्या आमच्या जीवनाच्या पुढे आपण नचिकेत म्हणून यमालाही प्रश्न विचारण्यापर्यंत जाऊ, परंतु जिच्यासोबत राहतो, जिच्यासोबत आयुष्याचे निर्णय घेतो, तिला आपण समजून घेऊ शकत नाही. मग आपलं जीवन आणि आपण उद्याचं भविष्य हे जर असं अंधारात असेल आणि तेही शिकलेल्या आणि शहरातल्या लोकांचं, मग याच्यावरून विचार करा की लोक म्हणतात की शिकलेले शाणे असतात, पण त्या शाण्याला संसार करता येत नाही. म्हणजे त्या संसाराचं रूपांतर मृत्यूच्या कराल दाढेमध्ये होत असेल तर लग्न करून स्वतःचा एक प्रकारची आत्महत्याच केली की काय असं म्हणावं लागेल. हे चित्र कुठंतरी थांबलं पाहिजे. समाजाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली. शेवटी मृत्यू हे त्याचं शाश्वत सत्य आहे, परंतु तो मृत्यू जर जवळचे विश्वासघातानं करत असतील ते मात्र चुकीचं आहे, कायद्यानं गुन्हा आहे. त्यामुळं याच समीकरणामध्ये माणसानं माणसाचं जगणं हरवून टाकलेलं आहे. समाजामध्ये एक प्रकारची विवाह संस्थेकडं आणि कुटुंब संस्थेकडं बघण्याची दृष्टी बदललेली आहे. त्या तर प्रकरणात असं आलं की सोनमने म्हणे काहीतरी पत्रिका बघितली आणि त्या पत्रिकेमध्ये मंगळ होता आणि मंगळ असल्यानं तिला ते तसं सांगितलं गेलं म्हणून तिनं विधवा होऊन दुसऱ्या लग्नाचा डाव करणार होते. मी असं म्हणतो की जनपत्रिका बनवून दिली किंवा जनपत्रिका समजून घेतली, या दोघांनीही तिच्या पहिल्या लफड्याचा उल्लेख त्या पत्रिकेमध्ये यांना कसा दिसला नाही? फक्त विधवा आणि तिच्यावर असलेला मंगळ याच गोष्टी कसं तुम्हाला पत्रिकेमध्ये दिसतात? म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्वतःची सोय बघणं आणि त्याच्यातून पळवाट काढणं एवढंच आहे. मग या सगळ्या गोष्टीची कुणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. कारण आपण असं म्हणतो की ज्यांची पत्रिका जुळती, ज्यांचे 36 गुण एकत्र येतात, त्यांचे तर आज वादच व्हायला लागलेले आहेत. आपण असं म्हणतो की शिकलेले चांगला संसार करतात, पण उच्च शिक्षितांचे आज प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. थोडी एक चक्कर मारा महिला तक्रार निवारण केंद्रात आणि बघा, दोघंही शिकलेले आहेत तरी सुद्धा त्या दोघांना संसार जमलेला नाही. संसार करणं ही जबाबदारी आहे, प्रेम करणं हे समर्पण आहे. प्रेमातून तुम्हाला फुगटचं कुणं तर वापरायला भेटतंय आणि संसार म्हणजे तुमचे लाड कौतुक नाही. कारण त्याचा अर्थ जर तुम्हाला कळाला तर तुम्हाला जीवन कळालं, नाही तर तुम्हाला करिअर आणि संसार या दोन आघाडीवर जवळजवळ 100 पैकी 70-75 जण नापास व्हायला लागलेले आहेत. ह्याच्यातून लक्षात घ्या, आपली कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था, शिक्षण व्यवस्था तेवढं सक्षम बनवू शकलेली का? नसेल बनवत तर प्रश्न बदलल्यावर त्याचे उत्तर बदलले पाहिजेत, समस्या बदलल्यावर त्या समस्याचं निराकरण बदललं पाहिजे. कारण भविष्यात येणारी कुठली समस्या, त्या समस्येला तुम्हाला तोंड द्यायचं असेल तर सक्षम व्हावं लागेल. आता विवाह संस्था आणि कुटुंब संस्था यांच्यासमोर, कायद्यासमोर हे सगळे प्रश्न आहेत. या प्रश्नातून मार्ग काढला गेला पाहिजे. नाहीतर समाजामध्ये एक भीतीचं वातावरण राहील आणि उद्या पालक मुलीला शिकवायचं का नाही ह्याचाही विचार करतील. यामुळं करणाऱ्या 8-10 मुलीमुळं किंवा मोजक्या बोटावर मोजण्या इतक्या मुलींमुळं बाकीच्या मुलींच्या चारित्र्यावर जर प्रश्नचिन्ह निर्माण होत असतील तर हे चित्र थांबलं पाहिजे, एवढंच बोलतो. चॅनलला विचार आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.